सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युतगोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आपण काल जो व्हिडिओ केलेला होता तो होळी या विषयावर आपण त्यात चिंतन केलेले होते. म्हणजे लीळाचरित्रातील होळी आपण ऐकलेली आहे आणि आज आपण जे चिंतन करणार आहोत ते म्हणजे लीळाचरित्रातील धुलीवंदन. त्याला आपण धुळवडी असंही म्हणले जाते. म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जाणारा हा सण आणि लीळाचरित्रामध्ये याचाही संदर्भ आहे. स्वतः सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या दिवशी भक्तजनांच्या या आनंद उत्सवात सहभागी होतात, भक्तांचा आनंद द्विगुणित करतात आणि अतिशय सुंदर अशी ही या धुळीवंदनाची ही लीला आहे. धुलीवंदन या शब्दाचा जर आपण अर्थ पाहिला तर धूळ हा शब्द भूमिवाचक आहे. म्हणजे जी आपण जे धूळ म्हणतो ही जमिनीपासून ती त्या जमिनीच्या मातीपासून तयार होती किंवा कोणती बी, याला इथं शब्द धूळ हा शब्द भूमिवाचक आहे. आणि ही भूमी जी आहे ही पंचमहाभूतापैकी एक ही भूमी आहे आणि या भूमीला आज रोजी वंदन केल्या जाते, थोडक्यात ती पूजा केल्या जाते. आणि या अर्थाने धुली वंदन म्हणजे त्या धुळीला म्हणजे त्या भूमीला आज वंदन केल्या जाते. होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती होळी विझल्यानंतर पुनश्च तिथे माणसं एकत्रित जमतात आणि सर्वप्रथम तिथे जमल्यानंतर त्या होळीतील जी राख आहे ती राख आपापल्या कपाळाला लावतात आणि त्यानंतर ती राख एकमेकाला लावल्या जाते किंवा ती एकमेकाला लावायला सुरुवात करतात. पण सर्वप्रथम ती राख आपल्या कपाळाला लावतात आणि ती राख कपाळाला लावणे म्हणजेच तिला वंदन करणे या अर्थाने सुद्धा या धुलीवंदन या शब्दाकडे पाहिल्या जाते.
पूर्वीच्या काळी ह्या परंपरा होत्या. आता प्रस्तुत काळात कोणत्या परंपरा पाळतात, पारंपरिक पाळतात का नवीन आल्यात किंवा कशा पद्धतीने करतात हे निश्चित सांगता येणार नाही, कारण की काळानुसार काही परिवर्तन माणसांनी काही ठिकाणी केलेलं आपल्याला आढळून येतं. पूर्वी मात्र राख, माती त्यात पाणी टाकून त्याचं मिश्रण करून ते एकमेकाला लावल्या जात असत आणि ते जे मिश्रण आहे ते मिश्रण त्वचेसाठी, आरोग्यासाठी ते उपयुक्त होतं. त्यापासून कसली हानी, कसलीही साईड इफेक्ट होत नव्हते. सध्याच्या प्रस्तुत काळामध्ये जे काही एकमेकाला लावण्यासाठी नवीन साधनं जे निर्माण झालेले आहेत ते केमिकलयुक्त, तर अतिशय प्रचंड प्रमाणात केमिकलचा वापर करून ते रंग बनवले जातात आणि त्याचा मोठ्या प्रमाणात वापर प्रस्तुत काळात आढळून येतो आणि आरोग्याच्या दृष्टीने हे अत्यंत हानिकारक आहे. मागे एकदा कुठेतरी वर्तमानपत्रातच बहुतेक बातमी वाचण्यात आली होती की अशा केमिकलयुक्त कलरमुळे एका मुलाची दृष्टी गेली, त्याचा एक डोळा निकामी झाला. त्याच्या मित्राने त्याच्या तोंडाला कलर लावताना तो कलर त्या गडबडीमध्ये त्याच्या डोळ्यात पण गेला आणि त्याचा एक डोळा कायमचा अंध झाला. म्हणून आपण सर्वांनी काळजी घेऊन हा उत्सव साजरा करावा. असो, आपण आता आपल्या मूळ विषयाकडे म्हणजे धुलीवंदनाच्या संदर्भातली जी लीला आहे ती पाहूयात. सारंग पंडित पैठणवरून विशेष करून म्हणजे खास या होळी आणि धुलिवंदनासाठीच सर्वज्ञ श्री चक्रप्रभूंच्या सान्निध्यात खडकुलीला आलेले होते. आदल्या दिवशी नाथोबा, उपाधबा, सारंग पंडित हे होलिका दहन करतात आणि मग दुसऱ्या दिवशी प्रातःकाळचा सर्वज्ञ श्री चक्रप्रभूंच्या पूजा अवसराच्या तयारीत सारंग पंडित ही सहभागी होतात. सारंग पंडित ही ती तयारी करू लागतात. उत्तम प्रकारचं चंदन सारंग पंडितांनी गोसाव्यासाठी आणलं होतं. ते चंदन स्वतः ते उगाळतात. ते चंदन उगाळलेलं सर्वज्ञ श्री चक्रप्रभूंच्या सर्वांगी ते वळगवतात. तदनंतर पूजावसर संपन्न होतो. मग सर्व भक्तजनांनाही त्या चंदनाचे टिळे लावल्या जातात. सर्वांना तांबूळ दिल्या जाते आणि भगवंत त्या दिवशी मेघवर्णी पागेचा घाटात तो वेढतात. मेघवर्णी म्हणजे मेघ म्हणजे आकाश आणि त्याचा वर्ण म्हणजे कलर, म्हणजे ते जे वस्त्र आहे ते भगवंतांनी जे परिधान करायला जे घेतलेलं आहे ते त्याचे दोन्ही जे पालव श्रीमुकुटावर घेतात आणि ते ते जे वस्त्राचा कर्ण तो मेघवर्ण म्हणजे आकाशासारखा, म्हणून त्याला मेघवर्णी दुटी असा शब्द आलेला आहे. म्हणजे मेघ म्हणजे आकाश, ज्याचा ज्या वस्त्राचा रंग आकाशासारखा आहे म्हणून ती मेघवर्ण दुटी. आणि मग ते श्रीमुकुटावर त्याचे दोन्ही पालव घेतात. त्यानंतर मग गोसाव्यांना पत्रम, पुष्पम, फुले, कस्तुरी जे काही सारंग पंडितांनी जे काही आणलं होतं स्वामींना ओळगवण्यासाठी ते सर्व अगदी भक्तिभावानं ते ओळगवतात. आणि हे सर्व विधी संपन्न झाल्यानंतर भगवंत सर्व भक्तिजनांच्या समवेत जिथे होळी पेटवली होती तिथे पोहोचतात. तिथे पोहोचल्यानंतर त्या होळीच्या ठिकाणी आता पूर्ण ते जळून तिथे राख झालेली होती आणि ते होळी पूर्णपणे विझून आता ते तिची सगळी राख तयार झालेली होती. भगवंत स्वतः तिथे त्या राखेपाशी जातात, आपल्या श्रीचरणाचा अंगुठा त्या राखेमध्ये घालतात आणि होजेरे होजेरे म्हणून ती राख आपल्या श्रीचरणाने उधळतात. होजेरे होजेरे म्हणजे आपण त्याला भावार्थन बघूया, आता होऊन जाऊ द्या, आता तुम्ही एकमेकाला लावा, तुमचा खेळ सुरू करा, अशा अर्थाने ते वाक्य आहे. आता सर्वज्ञाची आज्ञा झाली, स्वतः भगवंतानीच सुरुवात करून दिली आणि आपल्या श्रीचरणाच्या अंगुष्ठाने राख उधळली आणि सर्व भक्तिजन आता एकमेकाला राहू लावू लागले. त्यांचा तो खेळ, त्यांचा तो आनंद उत्सव आता सुरू झालेला आहे. इथे अजून एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे की आपण जे नामस्मरण करतो, आपण जे नामचिंतन करतो आणि त्यावेळी जे आमच्या गोसाव्यांच्या श्रीमूर्तीचे आठवण किंवा श्रीमूर्तीचं स्मरण आपण करत असतो, त्या चिंतनावेळी ती श्रीमूर्त आठवता वेळी आमच्या गोसाव्यांच्या श्रीचरणाचा अंगुठा आठवते वेळी या लीळेची म्हणजे स्मरण करावं, या लीळेतील प्रसंग आठवावा, याचं चिंतन करावं की कशा प्रकारे आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी आपल्या श्रीचरणाचा अंगुठा त्या राखेमध्ये घालून त्याची उधळण केली. अशा प्रकारे त्या मूर्ती स्मरणाच्या श्री अंगुष्ठ्याच्या चिंतनाच्या वेळी हा प्रसंग ही लीळा आठवावी. आता सर्व भक्तिजनाचं आनंदाने एकमेकाला तो खेळ चालू आहे, त्यांचं एकमेकाला लावणं चालू आहे. मात्र सारंग पंडितांना अजून तरी कोणी काही लावले नव्हते. आणि विशेष म्हणजे सारंग पंडितांनी चांगल्या प्रकारचे नवीन कपडे त्यांनी घातलेले होते. सारंग पंडित भक्तजनांचा तो त्यांचा खेळ तो आनंदाने बाजूला उभं राहून पाहत होते. सर्वज्ञांची अशी इच्छा होती की कोणीतरी सारंग पंडिताला ही धुळवड लावावी, मात्र तसं काही होत नाही. आणि मग काही वेळेनंतर, काही काळानंतर स्वतः भगवंतच आचार्यांना उद्देशून असं म्हणतात की पांडा नको गा, म्हणजे सारंग पंडितांना कलर लावू नका. आता आचार्यांना वाटतं की मी तर काही सारंग पंडितांना कलर किंवा तो काही धूळमाती चिखल लावण्याचा प्रयत्न केलेला नाही किंवा तसं काही विचारही नाही, आणि ते तर बाजूला उभे आहेत आणि त्यांना मीच काय कोणीही कलर लावायचा म्हणजे इतर भक्तजनांनीही कलर लावायचा कोणीही प्रयत्न केला नाही, तरी पण गोसावी मला असं का म्हणतात? याचा अर्थ की सारंग पंडितालाही लावा अशी आमच्या गोसाव्यांची इच्छा आहे किंवा तशी आज्ञा झालेली आहे. आणि मग ते लक्षात आल्यानंतर आचार्य लगेच आणि मग भक्तिजनांना समेत घेऊन सारंग पंडिताला आहे ती जी धुळवड आहे, जी धूळ माती आहे ती लावल्या जाते. आणि हा आनंदोत्सव जवळजवळ तीन तास सुरू होता. त्याला एक प्रहर असा शब्द आमचे चरित्रकार वापरतात. आणि मग त्यानंतर सर्वज्ञ म्हणतात की आता पुरे खिजोगा, आणि मग गोसावी बिढाराकडे इकडे बीजे करतात. सर्व भक्तजने येतात. आल्यानंतर प्रथम सर्वज्ञांना मर्दना मादने होते, त्यानंतर मग सर्व भक्तजनांच्याही आंघोळी संपन्न होतात. आणि असा तो अतिशय मंगलमय, आनंददायी, दुःखनाशक, दुःख निवारक, योग्यताकारक म्हणजे स्वतः परब्रह्म परमेश्वर अवताराच्या सान्निध्यात प्रभूच्या साक्षीने, प्रभूच्या आज्ञेने हा धुळीवंदनाचा धुळवडीचा सण साजरा झाला. धन्य ते भक्त, त्या भक्तांची थोरी, त्यांचा अधिकार हा शब्दातीत आहे, शब्दात व्यक्त करण्यापलीकडचा आहे. त्या भक्तांचे जरी आपण चरित्र वाचले, त्यांची आठवण काढली तरी सुद्धा आपल्यातील धर्म वृद्धिंगत हो होईल या पात्रतेचे ते सर्व भक्तिजन होते. आपण सर्व अभागी आहोत. आपल्याला परमेश्वराचं सन्निधान जोडता नाही आलं, पण आता परमेश्वराचं सन्निधान नाही तर मग कमीत कमी त्या परमेश्वराच्या साधनाची जवळीक करावी, त्या साधनाचं सन्निधान प्राप्त करावं, त्या साधनाच्या सान्निध्यात जास्तीत जास्त वेळ घालावा आणि सर्वज्ञांनी जे सूत्र निरूपण केलेले आहेत, जे वचन निरूपण केलेले आहेत, त्या वचनरूपी सन्निधानात आम्हाला वेळ घालवता आला पाहिजेत, वचनरूप सन्निधान आम्हाला प्राप्त झाले पाहिजेत आणि ते प्राप्त होऊ शकते. परमेश्वरानं जी अपेक्षा आणि जी आशंसा तुमच्या आमच्याकडून केली, या जीवाकडून व्यक्त केली, त्या अपेक्षेची पूर्तता करण्यात आपण आपला काळ, आपलं जीवन व्यतीत करावं. आणि मुख्य सिद्धांत एक ध्यानात ठेवण्यासारखा आहे की धर्म रक्षती रक्षत, म्हणजे धर्माचे रक्षण जर तुम्ही करत असाल तर तुमचे रक्षण धर्म नक्कीच करेल, यात काहीच संशय नाही. आणि अशा पद्धतीने धुलीवंदनाच्या संदर्भाने आलेले हे चिंतन लीळाचरित्रातील आपण केलेले आहे. आणि आता या लांबलेल्या चिंतनाला पूर्ण विराम देतो आणि थांबतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.